चिंचखेड परिसरात सतत बिबट्याचे दर्शन, वनविभागाने तात्काळ पिंजरे लावा, ग्रामपंचायतीची मागणी. दिंडोरी तालुक्यातील चिंचखेड गावांमध्ये सतत बिबट्याचे दर्शन होत असून यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. म्हणून सदर परिसरात जास्तीत जास्त पिंजरे लावावे अशी मागणी ग्रामपंचायत चिंचखेड यांनी वनविभागाकडे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की चिंचखेड हद्दीतील शिवारात चिंचखेड जवळके वणी रस्ता मान्सून फूड कंपनी लगत श्री प्रकाश रामचंद्र पगारे, गट नंबर 306 येथे त्यांच्या घर, वस्ती, शेती परिसरात खूप दिवसांपासून बिबट्या हा हिंस्त्र वन्य प्राण्यांचा वावर असून अनेक पाळीव प्राण्यांवर बिबट्याने हल्ला करून जखमी करून जीवे मारले आहे. तसेच सतत बिबट्याचे दर्शन होत आहे. वनविभागाने लवकर याची दखल घेऊन बिबट्या जेरबंद करण्यासाठी ग्रामस्थांची मागणीवरून पिंजरा लावण्यात यावा ही विनंती केली आहे. तर सदर विभागाने आपल्या स्तरावरून योग्य ती कारवाई करू अशी मागणी सरपंच राधाबाई वामन सत्ताळे आणि उपसरपंच सुरेखा शिवानंद संधान व ग्रामपंचायत सदस्य यांनी केली आहे. Baswant NH-3 Digital, Dindori.